उपाध्यक्ष शैलेशजी गोजमगुंडे सर, कार्यवाह प्रमुख कार्यवाह सतीशजी लोटके आणि कोषाध्यक्ष श्री नंदकुमार जुवेकर. मी सुरुवात करतो. आपल्या समोर जे बॅनर आहे तिथे पहिलं Balrangbhumi sammelan असं लिहिलेलं आहे. हा प्रश्न जो आहे पहिलं Balrangbhumi sammelan या संदर्भात थोडंसं विवेचन आणि Balrangbhumi Parishad संदर्भी. बालरंगभूमी ही सर्व कलांचा समाविष्ट असणारी रंगभूमी म्हणजे बालरंगभूमीवर बालकांसाठी जे नृत्य, नाट्य, गायन, वादन ज्या कला रंगमंचावर सादर होतात, या कलांसाठी काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांची शीर्षस्थ संस्था म्हणून Balrangbhumi Parishad गेली सहा वर्ष कार्य करीत आहे. आणि Balrangbhumi Parishad ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेशी संलग्न संस्था आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद ही नाट्याशी संबंधित असलेली संस्था असली तरी Balrangbhumi Parishad ही नृत्य, नाट्य, गायन, वादन, कला यांचा प्रथा प्रसार आणि प्रचार करणारी संस्था आहे. आणि त्या दृष्टीने महाराष्ट्रातील हे पहिलं Balrangbhumi sammelan आम्ही वीस, एकवीस, बावीस रोजी पुण्यात आयोजित केलेलं आहे. कारण काही जणांचा असा प्रश्न असेल, हे पहिलं Balrangbhumi sammelan म्हणजे काय? बालनाट्य संमेलन याच्या आधी झालेले आहे. तर म्हणून मी हा आधीच संशय दूर करतो, हे बालनाट्य संमेलन नाही आहे, हे Balrangbhumi sammelan आहे. आणि या बालरंगभूमीवर नृत्य, नाट्य, गायन, वादन यांचे जे कार्यक्रम होणार आहेत त्या सगळ्या कार्यक्रमांचा गोषवारा आमच्या माननीय अध्यक्ष आपणासमोर सादर करतील. त्यासंबंधी प्रेस नोट तयार केली गेलेली आहे. अध्यक्षांचं मनोगत संपल्यानंतर ते आपल्याला देण्यात येईल. आणि हे सगळं संपल्यानंतर आपणा सर्वांना भोजनासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. तर कृपया भोजनाचा आनंद आणि आस्वाद घेऊन जावे. मी आता हा माईक आमच्या अध्यक्षांकडे सुपूर्द करतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांची माफी मागते, पण पुण्याच्या ट्रॅफिकने अडवलं म्हणून एवढा वेळ लागला. आणि पुन्हा तिथे काय होणं म्हणतात तसं ट्रॅफिकलाही आता मुंबईसारखं होणं राहिलेलं नाही पुण्यात, त्यामुळे खूप ट्रॅफिक होतं. पण तरी तुम्ही संयमाने वाट बघितली त्याबद्दल खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा माफी मागते. बालरंगभूमी संमेलनाच्या निमित्ताने आपण सगळेजण इथे आलात आणि त्या निमित्ताने आपण ही आपण त्या निमित्ताने ही पत्रकार परिषद घेतोय. बालरंगभूमी परिषदेचं संमेलन आहे, त्यामुळे आणि ते पुण्यात होतंय याचा आम्हाला खूप आनंद आहे, कारण का पुणेकर जेवढे रसिक आहेत आणि मुलांच्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये, रंगभूमीच्या कार्यक्रमांमध्ये जेवढं अग्रेसर आहे, त्या हेतूने आम्ही असं ठरवलं की पुण्यामध्ये हे संमेलन व्हावं. या संमेलनाचा उद्देश नक्की हाच आहे की बालरंगभूमी म्हणजे जो पाया आहे कुठल्याही कलाकाराचा, कुठल्याही कलेचा, तर त्या पायाला भक्कम बनवा बनवण्याचं एक थोडंसं धोरण बांधून घेतलेलं आहे. आणि आमच्या पूर्ण महाराष्ट्रात सत्तावीस शाखा आहेत, या सत्तावीस शाखांनी एकत्र येऊन हे पहिलं आगळंवेगळं संमेलन एकत्र करावं. नाहीतर दरवेळी प्रत्येक शाखेचं संमेलन दिलं जातं, पण हे संमेलन तसं नसून सगळ्या सत्तावीस शाखा बालरंगभूमीच्या एकत्र आलेल्या आहेत आणि सगळ्यांनी आम्ही मिळून हे संमेलन पुण्यामध्ये करतो. या संमेलनामध्ये लहान मुलांचे म्हणजे अगदी अठरा वर्षापर्यंतचे जे बालरंगभूमीमध्ये सगळे कलाकार मोडतात, रंगमंचावर सादर होणाऱ्या सगळ्याच कला या संमेलनामध्ये प्रदर्शित केल्या जातील. महाराष्ट्रातल्या विविध भागातनं हे सगळे कलाकार, आमचे बालकलाकार यायचे, त्याचबरोबरीने आमची कार्यकारिणी, आमचे सभासद हे सगळे इथे येणार आहेत. Balrangbhumi sammelan का करते ह्याचा एक उद्देश खरं सगळ्यांना सांगते की बालरंगभूमीकडे या कोविडच्या काळामध्ये असेल किंवा त्याच्या बाकीच्या इतर काळामध्ये जेव्हापासून मोबाईल आणि गॅजेट अगदी स्वस्त झाले आणि मुलांच्या हातात यायला लागले, तेव्हापासून मुलांना कुठेही लाईव्ह रंगमंच बघायचा नाही, ती सजीव रंगभूमी बघायची नाही आणि त्या सजीव रंगभूमीची आवड निर्माण करून द्यावी. बऱ्याच ठिकाणी ती जिवंत आहे, पण ती पालकांनी कदाचित मुलांना जबरदस्ती केली, तुम्ही जा, तुम्ही बघा, किंवा ती आवड निर्माण पालकांनी करून दिली. पण जी पहिली आवड पन्नास टक्के साठ टक्के होती ती आता अगदी नाही म्हणताना पाच ते दहा टक्क्यांवर आलेली आहे. तर पुन्हा एकदा त्या सगळ्या बालकलाकारांना सजीव रंगभूमी म्हणजे काय आणि बालरंगभूमीतर्फे होणारी जे काही उपक्रम आहेत ते कळावेत म्हणून हा संमेलनाचा सगळा सोहळा आहे. आणि तो पुण्यात आहे याचा अगदी सार्थ अभिमान आहे. पुणेकर ह्याला खूप छान दाद देतील आणि दाद देत आलेली आहेत याही पुढे, याही आधी जे काही कलात्मक कार्यक्रम झाले त्यासाठी. Balrangbhumi संमेलनामध्ये आमची सादरीकरणं वेगवेगळी विविध आहेत, पण वीस तारखेपासून आम्ही याची सुरुवात करतोय, ज्याच्यामध्ये सगळी बालनाट्य जी आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीयांनी जागर केला होता शंभराव्या नाट्य संमेलनाचा, त्यानिमित्ताने आलेली पहिली, दुसरी, तिसरी असतील, तर त्यांनी देखील इथे सादरीकरण करावं, जेणेकरून दूरचं जे काही बालनाट्य असेल किंवा जी काही कला असेल ती इथेही बघायला मिळावी आणि याच उद्देशाने हे संमेलन आपण केलेलं आहे. त्याचबरोबरीने बालनाट्यांच्या सगळ्याच एकूण प्रवासानंतर आमच्याकडे आम्ही शोभायात्रा काढणार आहोत. आता या शोभायात्रेमध्ये बरोबर सगळीच पुण्यातलीही सहभागी मुलं आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रात जी कला महाराष्ट्रातली मुलं जी कला सादर करायला येणार आहेत ते देखील सगळे शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि ही शोभायात्रा अगदी आगळी वेगळी आणि मुलांची आणि मुलांच्या करमणुकीची, विविध रंगांनी नटलेली, विविध अंगांनी नटलेली अशी असेल ह्या उद्देशाने ही शोभायात्रा काढली जाणार आहे. आणि सर्वच पुणेकरांना एक आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या शोभायात्रेमध्ये आमच्या सगळ्या बाल कलाकारांबरोबर आणि इतर सगळ्या सदस्यांबरोबर बालरंगभूमीबरोबर सहभागी व्हावं. त्यानंतर संध्याकाळी अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये, नाट्यगृहामध्ये हे पूर्ण संमेलन तीन दिवस होणार आहे. आणि या तीन दिवसाच्या संमेलनामध्ये संध्याकाळचा वीस तारखेला उपमंचाचं आमचं उद्घाटन असणार आहे आणि त्याचबरोबर कलादालनाचं उद्घाटन असणार आहे. अण्णाभाऊ साठेमध्ये आम्ही तीन रंगमंच केलेले आहेत. एक मुख्य रंगमंच आहे जिथे एकवीस तारखेला उद्घाटन सोहळा होईल आणि बावीस तारखेला समारोप होईल त्याचा. आणि वीस तारखेला उपमंच ठेवलेला आहे आणि कलादालन ठेवलेलं आहे. कलादालनामध्ये मुलांची चित्रकला, क्राफ्ट, स्कल्पचरिंग हे जे काही बाकीचे विविध रांगोळ्या, पोर्ट्रेट रांगोळ्या ह्या सगळ्या कला तिथे सादर होणार आहेत. त्याचबरोबर वर्कशॉप्सही इथली बाहेरची सगळीच सहभागी होऊ शकतात, कारण का प्रत्येक मूल, प्रत्येक बालक हे आमचं बालप्रेक्षक आहे. अशाच हेतूने हे काम केलं जातं. यासाठी कुठलंही मानधन किंवा फी किंवा पैसे भरावे लागणार नाही आहेत कुठल्याच मुलाला आणि बाकीच्याही सगळ्या सदस्यांना आणि रसिकांना त्याचा आस्वाद आपल्या मुलांबरोबर किंवा स्वतःही घेता येण्यासारखा आहे. या कलादालनामध्ये आम्हाला मदतीचा हात म्हणून विविध मोठे कलाकार स्वतः येणार आहेत प्रशिक्षण घेण्यासाठी. त्याचबरोबर जे जे स्कूल ऑफ आर्ट्सची काही शिक्षक आहेत जे स्वतः मुलांना काही स्ट्रोक्स कसे काढायचे, इन्स्टंट कार्टून कसे असावे, कलर्स कसे भरायचे किंवा आणखी स्कल्पचर्स कसे करावे, मूर्त्या कशा घडवाव्या, क्राफ्ट कसं असावं, हे ज्या ज्याची आवड मुलांमध्ये आहे आणि ती मुलांची आवड ही कुठेतरी बाहेर यावी आणि त्यांनी पुन्हा या कलेला प्रोत्साहन मिळावं म्हणून हे कलादालन केलेलं आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातनं आमच्या ज्या काही शाखांमधनं स्पर्धा घेण्यात आल्या शाळांमध्ये वेगवेगळ्या, त्या शाळांमधले उत्कृष्ट जे चित्र आहेत ती सगळी चित्र इथे प्रदर्शित केली जाणार. त्याचबरोबरीने आम्ही दिवाळीच्या आधी बऱ्याचशा शाखांनी आमच्या ग्रीटिंग कार्ड बनवण्याची एक कॉम्पिटिशन घेतली होती. बरं, हे ग्रीटिंग कार्ड म्हणजे नॉर्मल नव्हतं. हे ग्रीटिंग कार्ड प्रत्येक मुलाला आपल्या मनातला मेसेज ह्या युद्धावर जाणाऱ्या सैनिकाला द्यायचा होता, त्याला जे काही वाटतं ते.
त्याच्यामध्ये कुठलीही मदत नसावी. मग त्या त्याचं मुखपृष्ठ कसं असेल ह्याचा अर्थ नव्हता, पण त्याच्या आत दिलेला संदेश महत्त्वाचा होता. एक आमच्याकडनं एक भावना अशी पोचवायची होती की बाल कलाकारांमध्ये आपलं पेट्रियोटिझम, आपलं आपली देशभक्ती थोडीशी जागृत केली पाहिजे आणि त्याचबरोबरीने त्या सगळ्या सैनिकांनाही वाटावं की आपली येणारी फ्युचरची पिढी ही आपल्याबद्दल केअर करते आणि पुढेही कदाचित आपल्याबरोबर सैन्यामध्ये येऊन ते आपल्या खांद्याशी खांदा मिळून आपल्याबरोबर लढायला तयार होईल. त्यामुळे हा एक थोडासा मेसेज जो बालरंगभूमीकडनं संस्कारांचा गेला पाहिजे त्या उद्देशाने या कॉम्पिटिशन्स घेतल्या गेल्या होत्या. त्यातलेही ग्रीटिंग कार्ड सगळे डिस्प्ले होणार आहेत. असं कलादालन हे तिन्ही दिवस वेगवेगळे वर्कशॉप्स मुलांचे घेत सगळे कार्यक्रम करणार आहे. त्याचबरोबरीने उपमंचावरती, आता उपमंचाचा आणि याचे उद्घाटनासाठी आमच्या बरोबरीने आपले सेन्सॉर बोर्डचे अध्यक्ष विजय गोखले सर हे स्वतः असणार आहेत, सविता मालपेकर मॅडम असणार आहेत. तर त्यांच्या बरोबरीने हे सगळे उद्घाटन सोहळे होणार आहेत. उपमंचावरती काही एकल नृत्य असतील, एकल गायन आहे, या एकल काही स्पर्धा पण आमचे जे स्पर्धक होते वेगवेगळ्या शाखांमधले ते सगळे आपली आपली कला सादर करणार आहेत. त्यातले उत्कृष्ट जे कार्यक्रम आहेत ते निवडून काढलेले आहेत आणि त्या अकॉर्डिंगली प्रत्येकाला सादरीकरण करायला दिलं आहे. त्याचबरोबरीने एकवीस तारखेला उद्घाटन सोहळा असणार आहे. उद्घाटन सोहळ्याच्या वेळी संमेलन अध्यक्ष म्हणून मोहन जोशी आमच्याबरोबर आहेत. त्याचबरोबरीने उद्घाटनासाठी आमच्याबरोबर मोहन आगाशे सोबत आहेत, सुबोध भावे आहेत, Sayaji Shinde आहेत. त्यांच्याबरोबर तुमच्या प्रेस नोटमध्ये सगळ्या मान्यवरांची आम्ही नावं दिलेली आहेत. विजय गोखले असणार आहेत. या सगळ्या मान्यवरांच्या बरोबरीने हा उद्घाटन सोहळा होणार आहे. हे सगळं सगळे मान्यवर कुठे ना कुठे पहिले बाल कलाकार म्हणून पुढे आलेले आहेत आणि ते केवढे मोठे दिग्गज आणि एवढं आपलं नाव कमवत आहेत किंवा नाव त्यांचं आहे सगळीकडे, हा आदर्श कुठेतरी त्या लहान मुलांना मिळावा की आपण देखील या कलेशी निगडीत झालो, आपण देखील आपली कला पुढे आणली तर एवढे मोठे होऊ शकतो, हा आदर्श कुठेतरी त्यांना मिळावा म्हणून या सगळ्या रसिक मान्यवरांना उद्घाटन प्रसंगी आम्ही बोलवलेलं आहे, पाचारण केलेलं आहे. त्यामुळे ते सगळे येणार आहेत आणि त्याच सगळ्यांमध्ये सन्मान म्हणून सगळे आपण पत्रकार या सगळ्यांनाही आमंत्रण आवर्जून आहे. आपण तीनही दिवस आमचे मित्र म्हणून यायचे, होस्ट म्हणून उलट तुम्ही होस्ट म्हणून राहायला पाहिजे, कारण का तुमच्या पुण्यामध्ये आम्ही सगळे येतोय. त्यामुळे अगदी बालरंगभूमीचं तुम्हाला प्रत्येकाला मनापासून आमंत्रण आहे. आपण सगळ्यांनी बालरंगभूमीच्या संमेलनात तिन्ही दिवस छान हजेरी लावावी, आमच्याबरोबर सहभोजन करावं, एकत्र सगळे कार्यक्रम तिन्ही रंगमंचावरचे बघावे. एकवीस तारखेला उद्घाटन झाल्यानंतर एक महाचर्चा होणार आहे. या महाचर्चेमध्ये बालरंगभूमी भविष्यात काय करणार आहे या सगळ्यावरती चर्चा होणार. नुसतीच चर्चा नसेल तर ह्याच्यामध्ये जे प्रेक्षक, बालप्रेक्षक बसलेत त्यांची देखील आमच्याकडनं काय अपेक्षा आहे आणि काय करता येईल नवीन, त्यांना काय म्हणणं आहे. म्हणजे दरवेळी मुलांचं म्हणणं हे पहिलं पालक मांडतात आणि मग मुलं म्हणतात की हो बाबांनी सांगितलंय, आईनी सांगितलंय डॉक्टर व्हायचं म्हणून. तसं न होता मुलांना आता नवीन फील्ड ओपन झालेली आहे. नवीन कलाकार म्हणून मूल मूल येणं हे देखील आता खूप ग्लॅमरस फील्ड झालेलं आहे. करिअर म्हणून घेण्यासारखं आहे, टेक्निशियन म्हणून करिअर म्हणून घेण्यासारखं आहे. तर मुलांनी फक्त रंगमंचावर येऊन ॲक्टरच होणं नाही, तर त्याच्याबरोबर लेखक होऊ शकतो, दिग्दर्शक होऊ शकतं. या सगळ्यांचं डिस्कशन त्याच्यामध्ये होणार आहे आणि त्यामुळे या महाचर्चेमध्ये आपण सगळ्यांनीही सहभागी व्हावं अशी अपेक्षा आहे. त्या महाचर्चेनंतर विविध सादरीकरण आहेत. आम्ही वर्षभरामध्ये या गेल्या सहा महिन्यात आमचे दोन महोत्सव झाले. त्याच्यातला जल्लोष लोककलेचा म्हणून महोत्सव झाला, जो संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही बावीस शाखांमध्ये केला. त्याच्या आधी आम्ही प्रशिक्षण केलं. प्रशिक्षण हे वेगवेगळ्या शाखांमध्ये प्रत्येकाने शाळांमध्ये जाऊन मुलांना लोककलेचं महत्त्व पटवून दिलं आणि मुलांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. म्हणजे नाही म्हणताना आमच्या बरोबरीने जोडली गेलेली प्रेक्षक म्हणून मुलंही पन्नास साठ हजाराच्या वर मुलं आमच्याबरोबर जोडली गेली या सगळ्या चळवळीत. त्यामुळे तो एक कौतुक सोहळा होता की प्रत्येक शाखेने खूप आनंदाने ह्यात सहभागी होऊन स्वतःचं एक समाजाप्रती कार्य समजून, कर्तव्य समजून प्रत्येकाने हे केलं. आणि यामध्ये काय लोककला म्हणजे नक्की काय हे मुलांना कळलं. ह्याच्यामध्ये कुठेही फिल्मी लावण्या वगैरे या या एंटरटेन केल्या गेल्या नाही, मुलांनी केल्या. मुलांना ते आवडत होतं की आम्हाला ह्या फिल्ममधलं करायचं, त्या फिल्म मंगळागौर करायची वगैरे. पण मंगळागौर का केली जाते ह्याची हिस्ट्री काय आहे हे पहिलं समजून देण्यात आलं. त्यामुळे कुठेतरी जे आपलं आधीचं लोककलेचं जी काही इतिहास आहे जो काही कमी पडतोय, मुलांना कळत नाही. आणि तरीसुद्धा फक्त लोककला म्हणजे कोळी डान्स करायचे किंवा गोंधळ, हातात केस सोडले की ती गोंधळ चालू होतो, जागर चालू होतो, हेच मुलांना माहिती आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या कला आहेत हे या लोककलेतनं कळलं. आणि त्यातल्या ज्या उत्कृष्ट कला आल्या, उत्कृष्ट नृत्य आली, उत्कृष्ट गायन आले, वेगवेगळी म्हणजे बाल कलाकारांमधले वादक तर इतके आले, म्हणजे आम्हालाही काही त्यातली म्हणजे वाद्य माहीत नव्हती. जसं बीडला जर म्हणायला गेलं तर ते बगल बच्चा म्हणून एक वाद्य आलं नाही का, मला हे खरंच माहीत नव्हतं. म्हणजे अज्ञान म्हणून सांगत नाही, पण बऱ्याच जणांना आपल्याला माहीत नसेल, पण त्याचा पण अर्थ खूप छान सांगितला गेला की बगल में रख के बजाना है इसीलिए बगल बच्चा है.
बगलेमध्ये वाजव, बगल में.
खूप गोड आहे हे, म्हणजे ही संकल्पना, आणि ही मुलांना कळली पाहिजे की का आहे. त्यासाठी ते लोककला केली होती. आणि लोककलेची जी काही सादरीकरणं आहेत ती आता जी उत्कृष्ट झाली आणि छान झाली, वेगळी होती, ती सगळी सादरीकरणं इथे संमेलनामध्ये देखील प्रत्येक भागातनं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आणि वादनही बघायला मिळणार आहे. या सादरीकरणाबरोबर सगळ्या जेवढे कार्यकारणी आमचे काम करतायत ते सगळ्यांचे सन्मान होणार आहेत. आणि इथे एक आदानप्रदान होणार आहे की वेगळ्या शाखांचे सगळे पदाधिकारी येऊन एकमेकांबरोबर कुठेतरी चर्चा होईल, आपल्या आपले विचार आदानप्रदान होतील, त्यांनी केलेले उपक्रम कार्यक्रम आमच्याकडे पण राबवता येतील का, असं कुठेतरी एकत्र झालं पाहिजे म्हणून आम्ही हा सगळा सोहळा घातलेला आहे, घाट घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर बावीस तारखेला सकाळपासून ही सगळी सादरीकरण उपमंचावरती आणि मुख्य रंगमंचावरती होणार आहे. यामध्ये एक परिसंवाद असणार आहे ज्यामध्ये बालक, पालक, शिक्षक आणि बालरंगभूमी असा हा परिसंवाद आहे. परिसंवाद म्हटलं की प्रेक्षक नसतो आणि बाकी सगळेच परिसंवादाला असतात, म्हणजे जे सत्य आहे ते तुम्हालाही सगळ्यांना माहीत आहे, याच्यामध्ये काही लपवून ठेवण्यासारखं नाही. पण हा परिसंवाद जरा वेगळा करावा अशा अपेक्षेने, फक्त वेगळा करू नये पण त्यातनं काहीतरी घेण्यासारखं असावं, ऐकण्यासारखं असावं म्हणून हा परिसंवादामध्ये एक नवीन संकल्पना आणलेली आहे की रंगमंचावरती मुलं आणि काही पालक शिक्षक एका बाजूला, म्हणजे मुलं वेगळी बसतील, पालक शिक्षक वेगळे बसतील, त्या मुलांचेच ते पालक शिक्षक असतील असं नाही, एक रॅन्डम वीस मुलं इथे बसली तर वीस पालक शिक्षक बसतील आणि वीस आमचे बालरंगभूमीचे पदाधिकारी बसतील वेगवेगळ्या शाखांचे. मुलांनी चिठ्ठी उचलून उत्स्फूर्तपणे प्रश्न बघायचा आहे, कुठलाही असेल, अभ्यास नको, मोबाईल हवा, त्याच्यावर मुलांच्या रिॲक्शन्स घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती पालकांनी आणि शिक्षकांनी सुचवायचं की हे काय करायचं याचं, आणि बालरंगभूमी म्हणून आम्ही त्याच्यावर काय तोडगा काढू शकतो आणि हा तोडगा पूर्णपणे प्रेक्षकांना पटतो की नाही, असं चौघांचाही मिळून हा परिसंवाद किंवा काही म्हणा संवाद होईल, चर्चा होईल, एक मजा मस्ती होईल, या उद्देशाने काहीतरी त्यातनं छान मार्ग निघू शकतील, काही नवीन इनोव्हेटिव्ह मुलांकडनंच आयडिया येतील आणि त्यांच्या कलाने घेऊन ह्या रंगभूमीला पुढे नेता येईल. कारण का फ्युचर शेवटी ते आहे. आम्ही पारंपरिक असंच आमच्या वेळी असं झालं म्हणून मुलांनी आत्ताही तसंच करायचं, तर ही मुलं मला असं वाटतं आत्ताची तरी ऐकणाऱ्यातली नाही. मग एक भीती आपल्याला सगळ्यांनाच असते की पटकन मुलं आपल्याला उठून बोलेल की काय सगळ्यांसमोर, त्याच्यापेक्षा त्याच्या कलाने घेऊया असा जेव्हा विचार येतो तेव्हा बालरंगभूमी देखील हाच विचार करते की मुलांना जे आवडीचं आहे किंवा आवडीचं नसेल पण त्याच्यामध्ये ती तो गुण आहे, कला आहे, ती कला बाहेर कशी काढायची यासाठी हा सगळा सोहळा आहे. हे सगळं होत असताना आम्ही एक शैक्षणिक देखील परिसंवाद ठेवलेला आहे. याच्यामध्ये मराठी भाषा जी फार आता मुलांमध्ये बघताना, मुलांमध्येच नाही आपल्यामध्येही बघताना एका वाक्यामध्ये दोनदा तरी इंग्रजी शब्द आल्याशिवाय राहत नाही आणि उच्चार जे काय आपले असतात त्याच्यामध्ये मुलंही कुठे मागे पडलेली नाही, म्हणजे उच्चारांमध्ये असतील किंवा थोडंसं कुठेतरी त्यांना त्यातली गोडी किंवा कळावं की आपलं हे चुकतंय, मी आलेली मी गेलेली हे बरंच आहे आपल्याकडे अजून, आणि मराठी तेवढं थोडंसं कमी पडत चाललंय, म्हणून ती मराठी भाषा असेल किंवा त्याच्या शैक्षणिक ह्याच्याशी जी काही परिसंवाद किंवा चर्चा असेल तसा एक परिसंवाद आहे आणि मग समारोप आहे. पण समारोप हा पुरस्काराने करणार आहोत, कारण का बालरंगभूमीवरती कित्येक दिग्गजांनी काम केलेलं आहे. ही बालरंगभूमी आम्ही सुरू केली आणि झाली असं होत नाही. बरीच वर्षापासून या बालरंगभूमीची चळवळ चालू आहे. त्याला एक रूफ मिळत नव्हतं, बहुधा एक छत मिळत नव्हतं. ते सगळे आम्ही एका छताखाली येऊन काम करायचं ठरवलेलं आहे. आणि त्यासाठीच जेव्हा हा परिसंवाद झाल्यानंतर समारोपाचा सोहळा असणार आहे, त्याच्यामध्ये पुरस्कार दिला जाणार आहे. हा खूप मानाचा पुरस्कार असेल आणि हा एक पुरस्कार म्हणजेच बालरंगभूमी गौरव पुरस्कार असेल. आणि हा पुरस्कार यावर्षी आम्ही प्रतिभाताई मतकरी यांना देण्याचा विचार केलेला आहे आणि त्यांनी ते स्वीकारलेला आहे की त्या तो पुरस्कार स्वीकारतील म्हणून. या पुरस्कारांबरोबर बरेचसे मान्यवर येणार आहेत पुरस्कार सोहळ्याला. त्या मान्यवरांचा सन्मान करणं अगदी अपरिहार्य आहे, कारण का हे जे मान्यवर आहेत त्यांनी बालरंगभूमीवरती आपली कारकीर्द केलेली आहे आणि तिथूनच सुरुवात केली आहे. मग त्याच्यामध्ये सलील कुलकर्णी, संदीप खरे आहेत, त्यांनी बालगीतं केले केलेली आहेत. मल्लखांबसाठी पद्मश्री परशुराम गंगावणे आहेत, ज्यांनी मल्लखांब ह्याच्यामध्ये पद्मश्री घेतलेला आहे. कळसूत्रीच्या भावल्यांचे खेळ करायला उदय देशपांडे मल्लखांबसाठी आणि परशुराम गंगावणे मल्लखा ह्याच्यासाठी कळसूत्रीच्या भावल्यांसाठी त्यांना हां कुडाळचे. तर हे असे दिग्गज आम्ही ह्यासाठी आणतो की त्यांची कला ही मुलांना कळली पाहिजे आणि मुलांनी त्या कलांमध्ये इंटरेस्ट दाखवला पाहिजे. त्यामुळे असे निवडक हिरे निवडून निवडून घेत प्रत्येकाला. आणि मुलांचं म्हणजे नुसतंच शैक्षणिक आणि बौद्धिक असं न घेता त्यांना काही कला, त्यांना काही हे पण ठेवलेत आपण, म्हणजे रघुवीर जादूगार जे आहे तर त्यांचा मुलगा, आता रघुवीर सर नाहीत पण त्यांचा मुलगा ते जादूगारीचे खेळ दाखवणार. कारण जादूगार नुसता जसं आपल्याला जसं दाखवायचं, जसं ह्या गोष्टी गायब होतात आणि तो दूर येतो तसं नसून मुलांना त्याच्यातलं सायन्स पण सांगणार आहेत की कसं आहे हा हातचालाकीचा खेळ कसा असतो, कळसुत्रीच्या बाहुल्यांचे खेळ होणार आहेत, जगलरी होणार आहेत. म्हणजे एकही कार्यक्रम त्यातनं मिस होऊ नये मुलांचा, असा हा सगळा सोहळा पूर्ण होणार आहे. पुरस्काराच्या ह्याच्यामध्ये काही बाल कलाकार आम्ही जे आता नाट्य आणि सिने बाल कलाकार आहेत त्यांची काही सादरीकरणं ठेवली आहेत. ही यासाठी ठेवलेली आहेत मुद्दा म्हणून की जेणेकरून जी मुलं समोर प्रेक्षक म्हणून बघणार आहेत त्यांनी ती बघितलं, या हिला आम्ही बघतो, हा टी व्हीवर बघतो, स्क्रीनवर बघतो, मग ती जर तेवढ्या वर जाऊ शकते, ती जर तेवढी आपली कला दाखवू शकते तर मी का नाही?
म्हणजे या बालवयात देखील मी देखील मोठा होऊ शकतो, माझ्यात असलेली कला देखील बाहेर येऊन मला नक्की चांगलं याच्यामध्ये प्लॅटफॉर्म मिळू शकतो आणि तो प्लॅटफॉर्म बालरंगभूमी नक्की निर्माण करेल, यासाठी हे सगळं संमेलन आहे. आपले काही प्रश्न असले तर
अ, विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये अ, मुलांकरता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालत असतात. मेट्रो सिटी असल्यामुळं अ, दर काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू असतात, वेगळ्या अंगणात चालू असतात. ता- तंत्र असेल, सायन्स असेल, वेगळ्या पद्धतीची ॲक्टिव्हिटी चालतात. मग पुण्यामध्ये तुम्ही पुणे का चॉईस केलं पहिल्यांदा?
मी सांगितलं तसं पुण्यामध्ये तुम्ही जसं म्हणता तसं सगळ्या ऍक्टिव्हिटीज चालू असतात. Pune एवढा ऍक्टिव्ह आहे, एवढा ऍक्टिव्ह आहे आणि ते आमच्या बाकीच्याही मुलांनी बघावं. त्या ऍक्टिव्हिटीज पुण्यामध्ये होतात आणि Pune एक कसं आहे, आम्हाला सगळ्यांना मध्यवर्ती पडतं, जेणेकरून सगळ्या बाजूनी येऊन एकत्र इथे पुण्यामध्ये हे सादरीकरण व्यवस्थित होऊ शकतं. एक इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याच्याही पलीकडे जाऊन पुण्याला जी कलेची एक छान झालर आहे, इथे बा भरपूर बाल कलाकार कलाकार इथले आहेत, त्यामुळे आम्ही Pune निवडलो. Pune जशी विद्येची नगरी तशी कलेची नगरी आहेच की पुण्यातले किती कलाकार आहेत,
बालरंगभूमी असं म्हणताना विचार फक्त बालांचाच केलाय की कुमारवयीन मुलांना पण सामावून घेतलं?
सगळे सगळे अठरा वर्षापर्यंत जेवढी मुलं आहेत तेवढं, कारण का अठरा वर्षावरील नंतर मग आम्हाला अखिल भारतीय सांगितलंय ते आमचे मेंबर होतात म्हणून, त्यामुळे कुमारवयीन मुलांचंही आहे. ह्याच्यामध्ये काही बालनाटिका ही कुमारवयीन मुलं करतायत, वादन काही कुमार मुलं करतायत, तेवढे सगळे सहभागी आहेत. त्यांच्याबरोबर शिक्षकही आहेत आणि पालकही सहभागी होत आहेत आमच्याबरोबर.
शाळांशी काही संपर्क, कोणत्या शाळा वगैरे सहभागी होतात?
बऱ्याच बऱ्याच शाळांशी संपर्क झालेला आहे. पुण्यामध्ये देखील बऱ्याचशा शाळांना निरोप दिलेला आहे, लेटर दिलेले आहेत की या संमेलनाला त्यांची मुलं आणि शिक्षक ह्यासाठी आला पाहिजे, कारण का शिक्षक त्यांना आपल्या पालकांनंतर शिकवत असतो तुम्हाला काय करायचंय, कशी दिशा दाखवायची आहे. त्यामुळे शिक्षक आणि पालक आणि मुलं या सगळ्यांनाही पाचारण केलेलं आहे, त्यांना सांगितलंय. त्याचबरोबरीने काही महाराष्ट्रात येणाऱ्या आमच्या शाखांचे जे काही पालक, शिक्षक आणि मुलं आहेत ती सगळी त्या शाळांमधली शाळाच्या शाळा परफॉर्म करायला पण येत आहेत बऱ्यापैकी आणि शोभायात्रेतही सहभागी होत आहेत.
किती शाळा आहे मॅडम पुण्यात?
पुण्यातल्या आता तरी आम्ही शंभर कव्हर केलेल्या आहेत, पण पुण्यात शंभर नाही हजार आहेत, त्यामुळे त्या कव्हर करणं चालू आहे. पण शक्यतो आम्ही प्रयत्न असा करतोय की प्रत्येक शाळेला हे लेटर जावं आणि त्या त्या शाळेने सहभाग घ्यावा त्याच्यामध्ये.
या
प्रेक्षक ही बालरंगभूमी ह्या लहान मुलांची आहे, या बालकलाकारांची आहे आणि या बालकलाकारांना जर रंगमंच द्यायचा असेल तर बालरंगभूमी ही जी धडपड करते त्याच्यामध्ये सहभागी व्हा. या मुलांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी त्यांच्यावर कुठेतरी कमी पडत असलेले संस्कार पूर्ण करण्याचं काम किंवा तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न बालरंगभूमी करते. त्यामुळे या संमेलनामध्ये आल्यावरती मुलांना आपल्या रूममधनं बाहेर येऊन मोबाईल बाजूला ठेवून लाईव्ह रंगभूमी बघण्याची कुठेतरी आवड निर्माण होईल आणि आवड निर्माण झाली की मग मूल आवडीने, जसं आपण एखाद्या आवडीने काम करतो तसं मुलंही आवडीने ह्या सगळ्या कला जोपासायला लागतील. म्हणून शाळेच्या मुलांना नक्की मी एवढा आवर्जून सांगेन की या बालरंगभूमीच्या संमेलनाला आल्यावरती अगदी मनमुराद हसाल, खेळाल, एन्जॉय कराल, प्रत्येक कला बघायला मिळेल. याच्यामध्ये नुसतं बघणं नाही आणि नुसतं ऐकणं नाही, तर ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल. तुम्ही देखील याचा एक भाग होऊन या संमेलनामध्ये एन्जॉय करू शकाल. यासाठी सगळ्यांनी संमेलनामध्ये या.
त्याबद्दल संपर्क कुठे साधायचा शाळांना?
संपर्क संपर्क तुम्हाला नंबर मी पूर्ण हे देते. इथे आमची Pune शाखाही आहे. या Pune शाखेमध्ये आमच्या अध्यक्ष बसलेल्या आहेत दीपाली शेळके, इथे आमचे अरुण पटवर्धन आलेले आहेत पुण्याचे, आणि बाकी दीपक रेगे सर आलेले आहेत. हे सगळेजण इथे आहेत. त्यांच्या त्यांचे सगळे नंबर्स तुम्हाला दिले जातील, आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्याचबरोबरीने आता या सगळ्या माध्यमांच्या यांनी आम्ही जर संपूर्ण महाराष्ट्रात दिसणार असलो आहोत तर आमच्या बाकी सगळ्या शाखांचेही सगळे मेंबर्स इथे आलेले आहेत. आसिफ पेंढरकर असतील, आसिफ अन्सारी असतील, दीपाताई आमच्या बीडच्या आहेत, शैलेशजी लातूर, नगर, रत्नागिरी, मुंबई, असे आम्ही सगळेच आहोत तिकडे. अनंत जोशी आहेत, सगळे सगळे पंढरपूरचे आहेत आमचे. त्यामुळे सगळ्याच शाळांना आम्ही इथून तुमच्या माध्यमातून सांगतो की ज्यांनाही संमेलनामध्ये यायचंय, संमेलनाची अण्णाभाऊ साठेंची तीन दिवस दारं उघडी ठेवलेली आहेत, आपण सगळ्यांनी यायचंय आवर्जून.
उदय सामंत पण येणार आहेत.
सावंत साहेब, आम्ही निमंत्रण दिलेलं आहे.
देखील आम्ही निमंत्रण दिलंय त्यांना.
ते अखिल भारतीयचे ट्रस्टी आहेत, म्हणजे पॉलिटिशियन व्यतिरिक्त तुम्हाला सांगते <laughs> कारण का बालरंगभूमीला आम्ही आतापर्यंत कुठल्याच कुठल्याच पक्षाचा रंग लागू दिलेला नाही. आमचा बालरंगभूमीचा झेंडा जरी बघितला तरी तो प्युअर सफेद रंगाचा आहे, कुठलाच रंग लागलेला नाही. आणि त्यामुळे आम्ही सगळे वेगवेगळ्या जरी पक्षात काम करत असलो ना तरी बालरंगभूमीवर येऊन पक्ष बाजूला ठेवून मनापासून काम करतो.
खरं तर उदय सामंतांचं नाव कसं चर्चेत होतं म्हणून विचारलं.
<laughs> उदय सामंत येणार आहे समारोपाला किंवा उद्घाटनाला येतील. आता सध्या जी काही गडबड चालली ती मला तुम्हाला काही सांगायला नको, तुम्हाला सगळ्यांना उलट तुमच्याकडची काही माहिती असेल तर मला सांगा, कारण का घरून आम्हाला माहिती कळत नाही, मग तुमच्याकडून मला बरोबर ती कळेल की. पण मला असं वाटतं तोपर्यंत शपथविधी आणि हे सगळे होऊन जातील आणि बऱ्यापैकी मंत्रिमंडळ बसलेलं असेल कदाचित. आता तरी आम्हाला त्याची काही कल्पना दिलेली नाही.
तीन दिवसाचं आपलं संमेलन आहे ना हे. तर बाहेरगावावरून जी काही मुलं येणार आहेत, पालक येणार आहेत, शिक्षक येणार आहेत, त्यांची व्यवस्था आपल्या कशी करणार आहात?
आम्ही ह्या मुलांसाठी प्रत्येक ठिकाणहून प्रत्येक शाखेला बस दिलेली आहे. ते त्यांची निवासाची व्यवस्था इथे केलेली आहे. वेगवेगळे लॉजेस, वेगवेगळे हॉटेल्स, काही मंगल कार्यालय जिथे थांबून फ्रेश होऊन ती मुलं येऊ शकतील. जी वस्तीची मुलं असतील ती रात्री जाणार नाही, ती वस्तीला थांबतील, कारण का मुलांचा निःशुल्क आहे ती व्यवस्था.
ती सगळी व्यवस्था निःशुल्क असणार आहे.
आणि त्याचबरोबरीने भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे. मुलांच्या नाश्ता, त्याच्याबरोबर पाणी, हे सगळ्याची व्यवस्था पूर्ण केलेली आहे. कारण का लहान मुलांचं हायजीन केलेलं आहे ह्याच्यामध्ये, की हायजिनिकच सगळं असलं पाहिजे. जेवणाची व्यवस्था करताना ही काळजी घेतली आहे की कोणाला ॲलर्जी होऊ नये त्या काही पदार्थांमधनं जे वापरले जाणारे पदार्थ चांगले असावे. त्याचबरोबरीने तिन्ही दिवस शोभायात्रेसहित ॲम्ब्युलन्स, फर्स्ट एड हे सगळं अवेलेबल केलेलं आहे. शोभायात्रेबरोबर ॲम्ब्युलन्सही आमची येणार आहे. शंभर व्हॉलेंटियर्स आम्ही ठेवलेले आहेत, जे व्हॉलेंटियर्स एन एस एसचे आहेत, जे व्हॉलेंटियर्स बरोबर बॅरिगेटिंग करतील. आणि बंदिस्त यासाठी आहे की मुलं आहेत, कुठेही बाहेर जाऊ नये किंवा हां, त्यामुळे ते त्यांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने हे केलेले आहे. त्याचबरोबरीने अग्निशमनाचं देखील, म्हणजे अग्निशमनाची गाडी देखील आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळे सगळी प्रिकॉशन्स सिक्युरिटी सहित ही घेतलेली आहे. त्याचबरोबरीने
चला मॅडम, बाईट करू.
आणि प्रेक्षकांना विनामूल्य आहे, त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी यावं. याचबरोबरीने जे सहभागी होणारे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी सुका खाऊ वगैरे ही सगळी नियोजन आणि व्यवस्था केलेली आहे. या ह्याची एक फक्त सगळ्यांना.